एक असं आहे, जागा विकत घेण्याला माझं कुठलं ऑब्जेक्शन नाही, परंतु 10 रुपये द्यायचे आणि 100 रुपयावर सही घ्यायची हे चुकीचं आहे. मी हा लढा पुढे सुरू केला आणि असा लढा करणार की पुन्हा दिसणार नाही मुंबईत. अशी लोकं पुन्हा माझ्या जिल्ह्यामध्ये दिसणार नाही. कारण मी ज्या वेळेला टोकाला येईपर्यंत थांबतो, एकदा टोकाला आलं की मग त्या लोकांना कशा तऱ्हेने त्यांची जागा दाखवायची हे मला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे. आणि असं ज्यावेळेला मी संघर्ष करतो त्यावेळेला संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची जनता ही माझ्या मागे एकजुटीने उभे राहतं. हा इतिहास आहे आणि पुढे सुद्धा दिसेल. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की युतीचा धर्म 100% पाळला जाईल. काही लोक नितेश राणेंच्या मतदारसंघामध्ये त्यांना त्रास देण्याचं ज्या लोकांनी कामं केलेली आहेत त्यांना सुद्धा बदलण्याच्या संदर्भातलं पत्र हे मी आमच्या पक्षाला दिलेलं आहे. शेवटी युतीचा धर्म हा पाळायलाच लागेल. माझ्याशी कोण कसं वागतं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. मी संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे प्रवक्ता म्हणून दिली. निदान माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा असं होता कामा नये. युतीचा धर्म पाळला गेला पाहिजे आणि त्या दृष्टीने तो पाळला जाईल, याच्याबद्दल मी आपल्याला 100% खात्री देतो. म्हणूनच काही बदल मी सुचवलेले आहे. इतर पक्षांनी ठरवावं की आपलं कोण असे वर्तन करत असेल त्यांच्यावर काय ॲक्शन घ्यायची त्यांच्या पक्षांनी ठरवावं, ते माझं काम नाही. Thank you.